हाय, राम राम जी, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला, सकाळी स्वयंपाक नाही बनवला तर काय झालं, भात वगैरे संध्याकाळी तर बनवावंच लागणार आहे की. हां, एक टाईम नाही बनवला तर दुसऱ्या टाईम तर बनवावंच लागतंय. ऋषी रोहन गेलाय कामाला, ऋषीची ड्युटी चेंज झालेली आहे. ऋषी जाणार आहे संध्याकाळी, रात्री संध्याकाळी सहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत. तर आता मी बनवते स्वयंपाक, ऋषीचा पण आणि रोहनचा पण. हां, कारण ऋषी आता घेऊन पण जाईल, म्हणजे दोघांचं पण जेवण. आठ वाजता त्यांचा लंच होतो ना तिथं, तर त्यांचा लंच झाला म्हणजे मग मी इथून स्वयंपाक करून देणार. मग त्याचा पण डबा आणि ह्याचा पण डबा, दोघांचे डबे जातील है का नाही. तर चला आता सकाळी स्वयंपाक नाही म्हणजे केला, भात केलता, हां केला असं चटपुट केलं तर दुपारी, पण आता संध्याकाळी स्वयंपाक तर करावाच लागणार आहे. तर स्वयंपाकामध्ये आहे ना गरम बाळ किती व्हायला लागलं, मी गॅस पुढंच लय वेळ झाला, मी गॅस पुढं काम चाललं आहे माझं, मी काय दाखवलं नाही, दाखवलं म्हणजे की काय आता म्हणलं चला करा व्हिडिओ थोडासा. हां, तर आहे ना गरम लय होतं हा, लय गरम आहे इकडं, घामवरनं दिसत असेल ना तुम्हाला किती घाम आलाय मला, आलाय ना, लय घाम आलाय. तर चला पीठ मळून घेतलेलं आहे मी, मस्तपैकी पीठ मळलेलं आहे. अजून हां भाजी बनवायची, त्याचं वाटण पण वाटून घेतलेलं आहे, मिक्सीमध्ये ग्राइंडर करून घेतलं सगळं, जे वाटण आपल्याला टाकायचं आहे ना त्याच्यात भाजीमध्ये ते. आणि भाजी बनवायची आपल्याला, काय बनवायची काय हा सांगते, भाजी बनवायची आपल्याला आलू आणि राजमा. काय चाललंय ऋषूचं, ऋषूचं काहीतरी चाललंय, दाखवते तुम्हाला. तर आपल्याला भाजी बनवायची आहे आलू आणि राजमा मिक्स, मिक्स व्हेज. ऋषीला दाखवू का?
खीर खा.
खीर खातोय का? खीर खायचं चाललंय ऋषूचं, हां खीर खातोय तो. तर चला आता बनवते मी मस्तपैकी आलू राजमा. कुकर लावलेला आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल, हे काय. चला आता दाखवते, पुढंच दाखवते तुम्हाला. हे आता मस्तपैकी आपला आलू आणि राजमा शिजून निघलेला आहे छानपैकी, मस्त आहे बघा. पीठ पण मळून घेतलेलं आहे, हा, आणि वाटण पण वाटून घेतलेलं आहे, काय टेन्शन नाही बघा. कारण आता वाजले साडेचार आणि मला आहे ना अर्ध्या तासाच्या आत त्याला मस्त स्वयंपाक डबे करून तयार करायच्यात है ना. तर चला दाखवते तुम्हाला पुढं. चला आता मस्त आहे बघा, दूध आलं तर दूधवाला दूध घेतले, दूध गरम करायला लागलेली आहे.
छानपैकी दूध गरम व्हायला लागलंय. हा का आलू, बटाटा आणि राजमा. चला आता हे दोन्ही मस्त शिजले बरं का. राजमा लय गरम आहे, हे का शिजलंय मस्त. हे का चांगला शिजून घेतलंय आता. आता आपल्याला ह्याची बनवायची भाजी. मसाला तयार आहे. चला मस्त हे बघा कढई ठेवली, कढईमध्ये राईचं तेल टाकलेलं आहे. हां आता मी आहे ना बटाटा सोलून घेते. हा चला आता ह्या का मस्तपैकी आलू आणि हे आहे ना घेतलं हे करून आता मी टाकते ह्याच्यात. आलूचे छिलके काढून घेतलेत म्हणजे आता मी टाकून घेते मस्त मसाला. तेल पण आपलं झालेलं आहे चांगलं गरम. घेऊ का टाकून मी सगळं? चला आता टाकून घेतलं मस्त मसाला. आता तयार गिरवी करते आणि मग टाकते भाजी. हा चला आता मस्त आहे बघा मसाला तयार झालेला आहे आपला. हा ना गिरवी छान तयार झाली आहे ना. हा ओके मध्ये झालेली आहे मस्त. आणि आता मी टाकून घेते ह्या बघा मसाला. बघा छान मसाला तयार केलेला आहे. चांगलं तेल सोडलं बघा, सोडलंय ना मसाल्याने चांगलं तेल सोडलं. आता आता मी आहे ना ह्याच्यात हे टाकून घेते आलू आणि राजमा. आलू आणि राजमा टाकून घेतलाय बरं का आता मस्तपैकी. बघा बनवते आता ह्या जरा आहे ना मस्त, कारण माझ्या रोट्या पण चालू आहेत. हे बघा रोट्या लागली बनवायला. मी काय करू आता, सगळे कामं संगळच करावं लागतात. थोडंसं ह्याच्यात पाणी पडणार आहे तर जरा आहे ना हे चांगलं परतून घेते, नंतर टाकणार आहे पाणी. आत्ताच नाही टाकणार, पाणी टाकणार जरा हे परतून घेणार मस्त लागून द्यायचं थोडंसं आणि मग पाणी टाकायचं. छान बनते बघा भाजी. चला आता मी रोट्या बनवते तवरा. चला आता मस्तपैकी हे बघा लागलेल्या आहेत आपल्या रोट्या व्हायला. हा झाल्यात बरं का रोट्या मस्त. का टोपलाभर घेतल्यात बनवून. झालं आता शेवटच राहिलंय, एखादी राहिली असं नाही काय ते घेते आता बनवून. भाजी तर झालेलीच आहे. काय का ऋषी आला टिफिन घेऊन. हाय कर दे ऋषी.
हाय.
चला आता हे काय टिफिन घेऊन आला ना ते आता रसोईमधनं. आता टिफिन पॅक करेल आणि निघेल कामाला. भाजी पण झालेली आहे, पण आता थोडासा मला चहा बनवणार आहे मी, कारण पाच वाजल्यात पूर्ण. चार वाजताच लागली होती मी स्वयंपाकाला खरं जर म्हणलं तर. सव्वा पाचला ऋषी जाईल आता, सहा वाजता ड्युटी आहे ऋषीची. आता एक रोटी राहिली तेवढी रोटी बनवते, चहा बनवते, रोटी पॅक करते, कारण ते खाणार नाही आता. त्याने खीर खाल्ली, खीर खाल्ली त्याने, काय तयार झालाय. चला आता रोट्या दाखवल्या, आता भाजी दाखवते की. भाजी बघा बनली ना छान मस्तपैकी. हे आहे आलू आणि राजमा मिक्स, लय मस्त लागते हा, कवा बनवून खाऊन बघा आलू आणि राजमा. बघा आहे का. तर चला आता मस्त भाजी पण आपली झालेली, आता बंदच करते मी गॅस. हां गॅस बंदच करणार आहे आता. तर चला आता ह्या का मस्तपैकी आपली भाजी पण तयार झालेली आहे, रोट्या पण झालेल्या आहेत आणि चहासुद्धा व्हायला लागलेला आहे. तर ह्या का भाजी कशी वाटली, गरम आहे लय लय गरम गरम आहे, <laughs> लय गरम आहे ह्या का. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आजचा ते पण सांगा, कारण ऋषीला जायचं आहे आता ड्युटीला. करते त्याचा टिफिन पॅक करते दोन्ही काय. ह्या का ऋषी, ऋषी दिसतच नाही, अंधार आहे ना लय, गरमी बघा किती, त्या तर दाखवू का पशीने आई रे अगं. हो का गरम बघा किती झाले, हो का पसीने बघा किती पसीने आल्यात ना.
पसीने देखिए।
पंखा चला दे, पंखा चला दे. चला तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. ऋषी बाय कर दे, लय गरम झाले.
बाय.
ह्या का पसीने बघा किती भिजली बघा मी, हो का है ना. तर ह्या काय असे पसीने येतात मस्त, हो का कसले ह्या पसीने आल्यात. तर लय गरम होतं इकडं, काय माहिती का वात गार वातावरण होतंय लय मजा. हो का किती हो भिजली मी हाय.
रोटी.
तर असं आहे, लय वातावरण गरम आहे. तर घ्या सगळ्यांनी काळजी. झालेला आहे स्वयंपाक आपला. आता मी टिफिन पॅक करते. ऋषी तुपाचं घेऊन बसलेला आहे ऋषी, तूप लावायला रोट्यांना. हे काय रोट्यांना तूप लावतोय ना. तर चला आता कसं वाटतं तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगत जावा. ठीक आहे, ले रे तूप लाव. तर घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आता मला लय गरम झालेलं आहे, म्हणजे लय म्हणजे लय झालेलं आहे. बाय. आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि कसे वाटते तुम्हाला माझे व्हिडिओ ते पण सांगत जा. चला बाय.